पंचवीस जून मंगळवारचा दिवस आणि आज आहे अंगारकी चतुर्थी. श्री गणरायाचे संकटनाशन स्तोत्र जर आपण रोज रात्री झोपण्यापूर्वी ऐकलं तर आपल्या जीवनातील संकटांचा नाश होतो, आपल्या मार्गातील अनेक अडथळे दूर होतात आणि परिणामी प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळतं. मित्रांनो, श्री गणरायाचे हे जे संकटनाशन स्तोत्र आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. याच्या केवळ ऐकण्याने, याच्या केवळ श्रवण केल्याने आपल्या जीवनातील दुःख दूर होतील, सुख आणि समाधान आपल्या जीवनामध्ये येईल आणि जोडीला येईल माता लक्ष्मींचा आशीर्वाद. माता लक्ष्मी आपल्याबरोबर धन आणि संपत्ती सदा करता नेहमी करता आपल्या घरामध्ये घेऊन येतील. धनधान्याने, पैशाने आपले घर हे नेहमी भरलेले राहील. तर मित्रांनो, रोज रात्री झोपण्यापूर्वी दररोज हे स्तोत्र आपण ऐकावे. कमीत कमी एकशे आठ दिवस तरी नित्यनेमाने आपण हे स्तोत्र ऐकायलाच हवे. मात्र मित्रांनो, लक्षात घ्या, हे जे एकशे आठ दिवस आपण स्तोत्र ऐकत आहात हे पूर्ण श्रद्धापूर्वक आणि भक्तिभावाने आपण ऐका आणि श्री गणेशावरती, त्या विघ्नहर्त्यावरती, त्या संकटनाशन देवावरती, प्रथमेशावरती आपली पूर्ण श्रद्धा असू द्या. त्याच्यावरचा विश्वास कधी ढळू देऊ नका. मित्रांनो, हे स्तोत्र असे आहे की आपणास झोपण्यापूर्वी ऐकायचे आहे. साष्टांग नमन हे गौरीपुत्रा विनायका, भक्तीने स्मरता नित्य आयुष्य कामार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंतते, तिसरे कृष्णपिंगाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकटनावते, सातवे विघ्न राजेंद्र, आठवे धूम्रवर्णते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन. देवनावे अशी बारा, तीन संध्या म्हणे नर, विघ्न भीती नसे त्याला, प्रभू तू सर्व सिद्धिधर. विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थ्याला मिळे धन, पुत्रार्थ्याला मिळे पुत्र, मोक्षार्थ्याला मिळे गती. जपता गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ, एक वर्ष पूर एक वर्ष पूर्ण होता मिळी सिद्धी न संशय. नारदांनी रचिलेले हे संपूर्ण झाले स्तोत्र हे, श्रीधराने मराठीत पठण्या अनुवादिले. तर मित्रांनो, असे हे स्तोत्र एकशे आठ दिवस नित्यनेमाने झोपण्यापूर्वी ऐकले तर आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतील, आपल्या मार्गातील संकटे दूर होतील. आणि खरं पाहता मित्रांनो, हे स्तोत्र आपण सातत्याने सहा महिने तरी ऐकाच. झोपण्यापूर्वी अगदी दोन मिनिटांचा हा व्हिडिओ आहे, तो तुम्ही नक्की रोजच्या रोज पाहत चला. आणि एक वर्षभर जर आपण हा व्हिडिओ नित्यनेमाने झोपण्यापूर्वी पाहिला, ऐकला तर आपल्याला याची अनंत फळे नक्की मिळतील. अगदी आयुष्यभरासाठी तुम्ही सुखी, समाधानी आणि पैशाने, ऐश्वर्याने संपन्न व्हाल.
तर मित्रांनो, अशा प्रकारचे हे गणरायाचे संकटनाशन स्तोत्र होते केवळ आपल्यासाठी या आजच्या अंगारकी चतुर्थीच्या निमित्ताने. श्री गणेशाय नमः.